Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाच्या वतीने लेबर फेडरेशनचे नूतन चेअरमन शंकर चौगुले यांचा सत्कार. सोलापूर लेबर फेडरेशन सोसायटीच्या चेअरमनपदी मी वडार महाराष्ट्राचा राज्य उपाध्यक्ष शंकर चौगुले यांची बिनविरोध निवड झाल्यानिमित्त बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया सोलापूरच्या वतीनं चौगुले यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष दत्तात्रय मुळे, संतोष कलगुटकी यांनी शंकर चौगुले यांचा शाल, फेटा, पेढा भरून भला मोठा हार घालून यथोचित सत्कार केला. लेबर फेडरेशनला ऊर्जित अवस्था प्राप्त करण्यामध्ये शंकर चौगुले यांचा सिंहाचा वाटा असून यापुढील काळात लेबर फेडरेशनला अच्छे दिन शंकर चौगुले यांच्या माध्यमातून येणार आहेत. त्यांच्या पुढील कार्यास आमच्या शुभेच्छा असल्याचे मनोगत यावेळी दत्तात्रय मुळे यांनी व्यक्त केला. या सत्कार सोहळ्याप्रसंगी सोलापूर लेबर फेडरेशनचे संचालक चंद्रकांत अवताडे, दयानंद मंठाळकर, हनुमंत कुलकर्णी, बी एम जाधव, अमर बिराजदार, यशवंत पात्रूट, बालाजी विटकर आदींची उपस्थिती होती. दरम्यान तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळेच आज लेबर फेडरेशनच्या चेअरमॅनपदी माझी निवड झाली. यापुढील काळात बिल्डर असोसिएशनचा सहकार्य असंच आम्हाला राहावे, अशी प्रतिक्रिया यावेळी नूतन लेबर फेडरेशनचे चेअरमॅन शंकर चौगुले यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज सोलापूर बिल्डर्स असोसिएशन सोलापूर सेंटरतर्फे लेबर फेडरेशनचे चेअरमन माननीय शंकरजी चौगुले यांचा आम्ही बिल्डर्स असोसिएशनतर्फे सत्कार केलेला आहे. त्या त्यांचं नेहमी आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे आणि याच्यापुढे पण असंच सहकार्य लाभू दे. आणि या प्रसंगी बिल्डर्स असोसिएशनचे सर्व सदस्य, अ, माजी स्टेट चेअरमन दत्ता मुळे, चेअर माजी चेअरमन अमर अ, बिराजदार, यशवंत पातोड, दयानंद मंठाळकर, हनुमंत कुलकर्णी, हे स अ, जाधव बी एम हे सर्व उपस्थित होते. या सर्वांच्या तर्फे, बिल्डर्स तर्फे मी परत एकदा शंकर चौगुले यांच्या कार्यास शुभेच्छा देतो. धन्यवाद.